नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर चंदगड विधानसभेत वातावरण तापू लागले आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून चंदगड विधानसभेची जागा राष्ट्रवादीला मिळाल्यास शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे गडहिंग्लज तालुका अध्यक्ष अमरसिंह चव्हाण, काँग्रेस पक्षाला मिळाल्यास काँग्रेस कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील, शिवसेनेला मिळाल्यास जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांच्यासाठी महाविकास आघाडीकडे आग्रह धरण्याचा निर्णय चंदगड विधानसभेतील महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या बैठकीत मंगळवारी रात्री गडहिंग्लज येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत एकमताने झाल्याचे खात्रीशीररित्या समजते. ह्या झालेल्या बैठकीतून एकंदरीत विधानसभेसाठी इच्छुक व सध्या गाठीभेटींच्यावर जोर देणाऱ्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर व अप्पी पाटील यांना महाविकास आघाडीतूनच उमेदवारीस विरोध झाल्याचे दिसत आहे. या बैठकीला गोपाळराव पाटील, अमरसिंह चव्हाण, सुनील शिंत्रे तसेच गोकुळच्या संचालिका अंजनाताई रेडेकर, काँग्रेसचे विभागीय समन्वयक विद्यार्थ गुर्बे, चंदगड विधानसभा संघटक राजू रेडेकर, रियाजभाई शमनजी, बळीराजा संघटनेचे नितीन पाटील, कॉम्रेड संपत देसाई, कॉम्रेड संजय तर्डेकर उपस्थित होते. चंदगड विधानसभा मतदारसंघात संविधान बचाव दिंडीमुळेच भाजप विरोधात वातावरण निर्मिती झाली. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आघाडीत सामील सर्वच नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी जीवाचे रान केले. त्यामुळेच लोकसभेला खासदार छत्रपती शाहू महाराज यांना या मतदारसंघातून जास्तीत जास्त मतदान देण्यास आपण यशस्वी झालो. राज्यात झालेल्या राजकीय घडामोडीनंतर देखील पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्यांनाच उमेदवारीस प्राधान्य द्यावे, ऐनवेळी सक्रिय झालेल्यांना उमेदवारी दिल्यास त्याचे वाईट परिणाम भविष्यात होतील, असा सूर बैठकीदरम्यान चर्चेवेळी सर्वांचाच होता. डॉक्टर नंदाताई बाभुळकर व आप्पी पाटील लोकसभा निवडणुकीपूर्वी लोकसंपर्कापासून दूर होते. त्यामुळे त्यांच्याऐवजी अन्य एकनिष्ठ कार्यकर्त्यांना उमेदवारी देण्यात यावी, अशी मागणी जिल्ह्याचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील यांच्याकडे भेट घेऊन करण्याचे या बैठकीत ठरले. एकंदरीत उमेदवारीवरून महाविकास आघाडीत आतापासून इच्छुकांची गर्दी वाढल्याने आघाडीच्या नेत्यांना उमेदवारी देताना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. यामुळे बंडखोरी देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे महाविकास आघाडीतून ह्या सर्वांनाच थांबून नवीन एखादा चेहरा देण्याची शक्यताही नाकारता येत नाही.